आणि आताच्या क्षणाची संपूर्ण राज्याला धडकी बनवणारी सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव बघता राज्य शासनाने केले हे नवीन नियम जाहीर. त्या संदर्भात ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यामध्ये कोरोनाचा शिरकाव, त्या संदर्भात ही सर्वात मोठी बातमी. राज्य शासनाचे हे सगळ्यात मोठे निर्णय कोरोना संदर्भात बिग ब्रेकिंग न्यूज.
कोरोनाच्या या नव्या व्हेरियंटनं चिंता वाढवली आहे. कोरोनाचा नवा व्हेरियंट जे एन वन या व्हेरियंटच्या बाधितांची भारतातली संख्या वाढतीये. काल कर्नाटकात जे एन वन व्हेरियंटचे एकूण चौतीस रुग्ण आढळलेत, तर तिघांचा मृत्यू झालाय. दुसरीकडे केरळमध्ये कोरोनाचा उद्रेक झालाय. एकाच दिवसात कोरोनाचे एकशे पंधरा नवे बाधित आढळलेत. केरळमध्ये रुग्णांची संख्या एक हजार सातशे एकोणपन्नास वर पोहोचली आहे, तर राज्यात अठ्ठावीस नव्या रुग्णांचं निदान झालंय. तसंच आतापर्यंत जे एन वन व्हेरियंटचे दहा सक्रिय रुग्ण आढळून आलेत. तर कोरोनाच्या या नव्या व्हेरियंटनं केरळमध्ये बाधितांची संख्या वाढतेय. कर्नाटकात तिघांचा मृत्यू झालेला आहे. एकंदरीतच हा जे एन वन व्हेरियंट जो आहे, जो वेगानं फैलावणारा आहे, त्यानं चिंता वाढवलेली आहे. आता सगळीकडेच खबरदारीच्या सूचना दिल्या जात आहेत. राज्यात सुद्धा या व्हेरियंटचे अठ्ठावीस नवे रुग्ण या ठिकाणी आढळले आहेत, अठ्ठावीस नवे रुग्ण आढळलेले आहेत आणि जे एन वन व्हेरियंटचे तर दहा सक्रिय रुग्ण आढळलेले आहेत. क्रिसमस न्यू इयरला फिरायला जाताना गर्दीत काळजी घ्या असं आवाहन सरकारनं केलंय. कोरोना आणि नव्या व्हेरियंट जे एन वन साठी टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली आहे. रमण गंगाखेडकर हे टास्क फोर्सचे प्रमुख असतील अशी माहिती आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी दिली आहे. तर नव्या टास्क फोर्सची आता राज्यात स्थापना झालेली आहे. एकीकडे कोरोनाचे नव्या व्हेरियंटमुळे रुग्ण वाढतायत, दुसरीकडे थर्टी फर्स्ट आणि न्यू इयर पार्टीसाठी जाताना विशेष काळजी घ्या असं आवाहन आरोग्यमंत्र्यांनी केलंय.
ख्रिसमस सुरू होतोय, परत एकतीस डिसेंबर आला, त्याच्यानंतर परत नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आपण एकत्र जमू, परत संक्रांत येते, म्हणजे गेट टुगेदरचे भरपूर कार्यक्रम आहेत आणि स्कूल कॉलेजेसला आता सुट्ट्या आहेत ख्रिसमसच्या, त्याच्यामुळं पर्यटन स्थळी जाणं, प्रत्येक ठिकाणी गर्दी होणं हे साहजिक आहे. आणि मग जायचं नाही का? डेफिनेट जायचं, पण अति जोखमीचे जे काही रुग्ण असतील ह्यांनी अशा गर्दीपासून स्वतःला थोडं बाजूला ठेवावं. काल टास्क फोर्सच्या निर्मितीबाबतीत आपल्या I C M आरचे जे होते डॉक्टर रमण गंगाखेडकर यांना टास्क प्रमुख, टास्क फोर्स आम्ही तयारी करतोय, तर त्यांचे लीडरशिप म्हणून, त्यांचे अध्यक्ष म्हणून आम्ही त्यांना नेमतोय.